नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachin Study Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला विचारले गेलेल्या मराठी विषयातले प्रश्न यांची सिरीज आपण चालू केलेली आहे. मित्रांनो, हा भाग क्रमांक ते तीन आहे. या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर प्लेलिस्टमध्ये मराठी फोल्डरवर ते व्हिडिओ दिलेले आहेत. चला तर सुरू करूया आजच्या प्रश्नापासून. खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? मित्रांनो, हा प्रश्न नागपूर ग्रामीण पोलीस भरतीला विचारला गेलेला आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ओ आणि औ हे संयुक्त स्वर आहेत. पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, प्रश्न आहे स्वरांच्या प्रकारानुसार योग्य उत्तर लिहा. संयुक्त स्वर ऐ. मित्रांनो, हा प्रश्न चंद्रपूर पोलीस भरती दोन हजार सतराला विचारला गेलेला आहे. ऑप्शन आहे अ प्लस ई, अ प्लस उ, आ प्लस ई आणि आ प्लस उ. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, आ प्लस ई. या स्वरांपासून ऐ हा संयुक्त स्वर तयार झाला. बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे खालील स्वरांपैकी संयुक्त स्वर कोणता? ऑप्शन आहे अ, उ, आ आणि औ. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर राहणार आहे, कारण आ प्लस उ पासून औ हा शब्द तयार झालेला आहे. बघूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? ऑप्शन आहे अम, आहा, ग आणि ड. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो अम, ऑप्शन क्रमांक एक. बघूया पुढचा प्रश्न. अम व आहा यांना खालीलपैकी काय म्हणतात? ऑप्शन आहे मित्रांनो सजातीय स्वर, विजातीय स्वर, स्वरादी आणि व्यंजन. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, स्वरादी. स्वरादीची व्याख्या जर बघितली मित्रांनो आपण तर व्याख्या आहे स्वरादी म्हणजे ज्याच्या आधी स्वर आहेत असे. बघूया पुढचा प्रश्न. मराठीत व्यंजनाचे एकूण किती प्रकार आहेत? ऑप्शन आहे दहा, चौदा, अकरा आणि पाच.
तर मित्रांनो, मराठीत व्यंजनाचे एकूण पाच प्रकार पडतात. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? ऑप्शन आहे मित्रांनो, उष्म व्यंजन, स्वतंत्र, अर्धस्वर आणि महाप्राण. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महाप्राण. मित्रांनो, ज्याही वर्णात आपण लिहित इंग्रजीमध्ये लिहिताना शेवटी एच येते त्यांना आपण महाप्राण वर्ण म्हणतो. जसे की ख ला लिहिताना आपण के एच लिहितो, म्हणजे एच आल्यावर हा वर्ण महाप्राण आहे. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. ऑप्शन आहे श, ड, ग आणि ब. तर आत्ताच आपण बघितलेलं मित्रांनो की मराठीतील जो वर्ण इंग्रजीत लिहिताना एच अक्षर वापरावे लागते त्या सर्व वर्णांना महाप्राण म्हणतात. याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, श. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अनुनासिक वर्ण ओळखा. ऑप्शन आहेत क्ष, अ, त्र आणि ज्ञ. मित्रांनो, एकूण अनुनासिक हे पाच आहेत. पहिला आहे ग, त्याच्यानंतर याला पण गच म्हणता मित्रांनो, त्याच्यानंतर न, त्याच्यानंतर न नळाचा आणि म मगरीचा. एकूण पाच अनुनासिक आहेत मित्रांनो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, ग. बघूया पुढचा प्रश्न. पुढीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणता? ऑप्शन आहेत झ, ठ, त आणि घ. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, झ. बघूया पुढचा प्रश्न. पुढीलपैकी महाप्राण नसलेला वर्ण कोणता? ऑप्शन आहे छ, थ, भ आणि ज. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, ज. कारण ज लिहिताना इंग्रजीमध्ये जे एच असं लिहावं लागत नाही, फक्त जे असं लिहावं लागतं. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्ञ हे संयुक्त व्यंजन टिंबटिंब असे लिहिता येईल. ऑप्शन आहेत मित्रांनो ज्ञ plus a, the plus न प्लस अ, the plus न्य, the plus न प्लस य प्लस अ.
तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? ऑप्शन आहेत रू प्लस लू, ओ प्लस औ, श प्लस ज्ञ आणि श प्लस श. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, क्ष प्लस ज्ञ. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते कठोर व्यंजन तालव्य आहे? ऑप्शन आहेत च, ट, ज आणि ड. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, च. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, क ख पासून भ म पर्यंत यांना टिंबटिंब व्यंजन असे म्हणतात. ऑप्शन आहेत उष्मे, अर्धस्वर, स्पर्श व्यंजन आणि अल्पप्राण. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ऑप्शन क्रमांक तीन, स्पर्श व्यंजने. मित्रांनो क ख पासून तर भ म पर्यंतच्या पंचवीस व्यंजनांना स्पर्श व्यंजन असे म्हणतात. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन कोणते? ऑप्शन आहेत क, ठ, च आणि त. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, ठ. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ड आणि ढ ही व्यं ही कोणती व्यंजने आहेत? ऑप्शन आहेत कठोर व्यंजन, उष्म व्यंजन, मृदू व्यंजन आणि महाप्राण व्यंजने. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, मृदू व्यंजने. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि कृ तुम्ही जर फॅमिलीमध्ये नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.